जागतिक महिला दिनानिमित्त पैठण तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने कर्तृत्वान आणि कष्टकरी महिलांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर उर्मिला चाकूरकर, शालिवाहन नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन किशोर चव्हाण, प्रसिद्ध व्यापारी आणि समाजसेवक रामशेठ आहुजा यांच्या हस्ते पैठण तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयात महिलांचा साडीचोळी आणि गृहोपयोगी वस्तू देऊन सन्मान करण्यात आलाय. यावेळी हातगाडीवर कुल्फी विक्रेत्या, वीटभट्टी चालवणाऱ्या, फळ विक्रेत्या, दुधाचा व्यवसाय, मासेमारी करणाऱ्या अशा विविध क्षेत्रात अथक कष्ट करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करून जीवन जगत असणाऱ्या पाच महिलांचा जागतिक महिला दिनानिमित्त सत्कार सन्मान करण्यात आलाय. या पाच महिलांमध्ये कविता पवार या गाई म्हशीचे पालन करून दूध विक्रीचा व्यवसाय करून कुटुंबाचा गाडा हाकतात. संगीता पंजावाले यांचा वीटभट्टी चालवण्याचा व्यवसाय आहे, तर कौशल्याबाई दारुणकर या चाळीस वर्षांपासून पैठण शहरात हातगाडीवर केळी विक्रीचा व्यवसाय करतात. तर छाया सुभाष कुचे या थर्मोकॉलच्या सहाय्याने जायकवाडी धरणात धाडसाने स्वतः मासेमारी करून स्वतःचा आणि आपल्या दिव्यांग मुलाचा सांभाळ करतात. राजश्री एकनाथ मोरे अन्नछत्रामध्ये स्वयंपाक करून आपल्या मुलाबाळांचा पालनपोषण करतात. यावेळी पैठण तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष रमेश लिंबोरे, पत्रकार चंद्रकांत तारू, बद्रीनाथ खंडागळे, रमेश शेळके, नंदकिशोर चव्हाण, गौतम बनकर, सुरेश वायभट, मनोज खुटेकर, दादासाहेब घोडके, शिवाजी गाडे, राहुल पगारे, विनोद लोहिया, ज्ञानेश्वर बावणे, शालिवाहन बँकेचे मुख्य व्यवस्थापक लक्ष्मण गायके, शिवाजीराव घोडसे, नरेश चिकसी, गणेश पवार, अमोल धस यांच्यासह पत्रकार बांधव आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.